दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे बाळू अमृता जाधव, मालकी गट नंबर सदुसष्ट, भवानीनगर, पिंपळगाव खांब यांच्या शेतातील पेरूच्या बागेत लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला असून सदर बिबट्यास ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी वन्यप्राणी उपचार केंद्र म्हसरूळ येथे रवाना करण्यात आले. यावेळी range forest officer Sumit Nirmal, Anil Ahirrao, Vijaysinh Patil, Ambadas Jagtap, Darshan Deore घटनास्थळी दाखल होत पिंजरा ताब्यात घेण्यात आला. वडनेर दुमाला पाठोपाठ आता पिंपळगाव खांब शिवारात मुक्त संचार करणारा बिबट्या रेस्क्यू करण्यात आला असून शेतकऱ्यांनी परिसरात शेतीच्या कामासाठी जाताना सावधगिरी बाळगणे, लहान मुलांना एकटे न सोडणे अशा सूचना वन विभागाचे अधिकारी फॉरेस्ट ऑफिसर सुमित निर्मळ यांनी सूचना दिल्या. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, नाशिक देवळाली कॅम्प.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.